रहदारीच्या तुफानात जेव्हा सगळे हॉर्न वाजवत थांबले होते, तेव्हा एक व्यक्ती शांतपणे पुढे सरसावली. ते होते अंजनीसूत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किरण हजारे. पुणतांबा फाटा परिसरात ट्रॅफिकचा ताण शिगेला पोहोचला असताना किरण हजारे यांनी पूर्ण जबाबदारीने रस्ता मोकळा करत गोंधळलेली वाहने योग्य मार्गावर आणली. तब्बल तासभर स्वतः रस्त्यावर उभं राहून त्यांनी रहदारी सुरळीत केली आणि पोलीस यंत्रणेत हातभार लावला. या सगळ्यात विशेष म्हणजे ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला मार्ग करून एका रुग्णाला वेळेत लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यास मदत केली. वेळेवर मिळालेल्या या मदतीमुळे एक जीव वाचला. हजारे यांची ही कृती केवळ समाजसेवा नव्हे, तर ती एक जिवंत उदाहरण आहे. नेहमी दुसऱ्यांकडून अपेक्षा न करता आपणही कृतीतून बदल घडवू शकतो.